पीठ काढलेलं आहे, परत ते पीठ दिसत असेल. थोडे मसाले काढून ठेवले, थोडे काढायचे आहेत अजून. तर करायचे खिचे पापड किंवा असं आमच्याकडे हंडी पापड म्हणतात, लाटे पापड, वेगवेगळे नावं आहेत त्याला. पदार्थ तोच असतात, थोडेफार मेन पदार्थ तेच असतात किंवा प्रमाण तेच असतं, पण त्यात आपण मसाले वगैरे घालतो, त्यात थोडाफार फरक आपण आपणही केला तरी चालतो, थोडाफार फरक असतो प्रत्येक भाव भागाप्रमाणे. तर पातेलं ठेवलेलं आणि काय झालं, मोबाईलचं हे चालू करायला गेले, मोबाईलचं हे चालू करायला गेले, त्यात पातेलं जरासं तापलं, तर पाणी ठेवलेलं आहे, पातेलं तापलेलंच आहे. तर ह्या दोन वाट्या मी ठेवले पाणी आणि एक वाटी पीठ घेतले. काय केलं, तांदूळ निवडले, धुतले ते स्वच्छ असं दोन तीन वेळा पाण्याने आणि सावलीतच फॅनखाली बी पसरून घातलेले घरातच. आणि वाळल्यावर अगदी पूर्ण सुकल्यावर दळून आणले आणि चाळून घेतलेले आता. तर हे एक वाटीचं आहे प्रमाण आणि एकदम सुंदर पापड होतात. प्रमाणानं केलं की कुठेही चुकत नाही, व्यवस्थित प्रमाण लक्षात ठेवायचं. आपण मग कुठलीही वाटी करायची. तर मी ही केली, आपण एखादं पातेलं केलं, छोटी वाटी केली, तर म्हणजे कोणतंही घेताना त्याच मग प्रमाणानं पाणी आणि पीठ त्याच ह्याने घ्यायचं. आता हे मसाले घेतलेले आहे, तर पाणी उकळू दे, त्यासाठी हे ठेवते. पाणी उकळू दे म्हणजे गॅसही जास्त लागत नाही. तर जिरे घेतले, पापडखार. ह्या वेळेला मी हे टाकायचं म्हणते, आपलं चिली फ्लेक्स मी घरातच केले ते, मिरची ठेवलेली असते. हिंग घालणार आहे आणि मीठ.
हिंग पण टाकते जरासा, कारण त्याने काय होतं, एकतर पचनाला चांगला असतो आणि त्याने चवीलाही छान होतात पापड. मीठही घालून घेते, काढलं होतं मग अशी मसाल्यामध्ये, बाकीचं चिली फ्लेक्स, जिरे वगैरे काढलेले पापड का मीठ काढायचं होतं अजून.
चिली फ्लेक्स घालून बघूया म्हटलं. साहित्य सगळं हाताशी घेऊन ठेवलं की बरं पडतं. आता काय लागणार नाही पाणी, पाणी नंतर लागणार आहे, जरासं लागणार आहे, कधी लागणार ते सांगते.
पाण्याला उकळी आली असेल, मस्तपैकी उकळी आली. तरी मसाले घालून घेते. थोडा वेळ उकळू देते, कारण तो मसाल्याचा स्वाद सगळा उतरेल छानपैकी. त्यामुळे
इथे ना मसाले उकळत आहेत, पण मीठ जरासं कमी असावं असं वाटतं, कारण काय होतं आहे जेव्हा ते उकळत असतात ना तेव्हा आपल्याला बघा एक सुगंध येतो आणि त्यामुळे लक्षात येतं काही वेळेला की यात मीठ कमी असावं. कारण मगाशी मी घातलेलं आहे, तुम्ही पाहिलात, पण कमी असेल असं वाटतं आणि ते मग बरोबर झालं प्रमाण. आपल्याला एक सवय झालेली असते गृहिणींना, एक ठराविक प्रमाणाला ठराविक मीठ असतं, त्यामुळे मी थोडंसं टाकून घेतलं, पण अगदी व्यवस्थित झालं मग मीठ. आता इथे उकळी येते आणि पीठ घालून घेते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर पीठ बघा कमी गॅस केलेला आहे आणि पीठ घालून घेतलेलं आहे. तर पीठ चाळून घेतलेलं आहे आणि असं मी हाताने हे सगळं एकसारखं करते, पण हाताने येत नसेल तर चमच्याच्या साहाय्याने करायचं. आणि अशी उकळी वर आली पाहिजे, त्या पाण्याची पिठावर आली पाहिजे उकळी, त्यामुळे जवळून दाखवते बघा, हे अशी पिठाची उकळी वरपर्यंत आली पाहिजे पिठाच्या. आणि लाटणं घ्यायचं आणि लाटण्याच्या साहाय्याने म्हणजे गाठी होणार नाही. गॅस कमी जास्त करत ना हे सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. इथे आता हे एकसारखं लाटण्याने हलवत राहायचं आहे, जसं आपण कुरडईच्या वेळेला हलवत राहतो ना तसंही हलवत राहायचं आहे. इथे कंटाळा अजिबात करायचा नाही. एखाद्या वेळेला असं सोडून इकडे तिकडे गेलं ना एक थोडा वेळ तरी तरी पण ते मग पुन्हा गठ्ठा तसाच म्हणजे गाठ तशीच राहते आणि मग पापड तयार करायला आपल्याला अवघड पडतं. त्यामुळे इथे थांबाय न थांबता हलवून घ्यायचं आहे इथे. तर हे पापड ना आज सकाळी करत नाही आहे, तर संध्याकाळी करते. सात वाजून गेलेले आहेत आणि जेवण वगैरे करून घेतले, दिवा वगैरे लावून घेतलेला आहे, सगळं मी घरातलं आवरून घेतलं आहे. हे उन्हाळी पदार्थ करताना म्हणजे माझ्या बाबतीत तरी असं असतं की एकतर सकाळचं करायचं तर जेवण तरी आवरून घ्यायचं, किंवा संध्याकाळी करायचं तर जेवण आवरायचं आणि मग करायचं. म्हणजे डोक्यात असं आपल्या राहत नाही की मला आता हे आवरायचं आहे, पुन्हा जेवण करायचं आहे, हे आपल्या डोक्यात राहत नाही. कारण या पदार्थांना जो तो ते त्याचा वेळ आहे त्या पदार्थाचा तेवढा वेळ दिला पाहिजे, मग जे व्यवस्थित होतं. नाही तर मग वेळ इथे आपण कमी केला ना की पुढे वेळ आपला वाढतो. आता तुम्हाला मी म्हटलेलं आता पाण्याची ते आवश्यकता असेल तर इथे पाणी वाटीत घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं हाताने घेऊन वरती पाणी हे करते, पिठावरती पीठ एकसारखं करून घेतलं आणि पिठा पिठावर पाणी ते असं हाताने हे करून घेते. पीठ दाबून ठेवायचं आणि त्यावर पाण्याचा हात असा लावून ठेवायचं आणि एक दोन तीन मिनटांना दोन तीन मिनटांनी बघायचं. मला वाटतं पाच मिनटात मी एक तीन वेळा तरी असं करून घेतलं.
लावून घेतलं पाणी, पुन्हा झाकून ठेवलं, पुन्हा लाटण्याने हलवून घेतलं, पुन्हा ते सगळं दाबून पाणी लावून पुन्हा झाकून ठेवलं. असं तीन वेळा तरी मी केलेलं आहे. असं केल्यामुळे काय होतं, पीठ छान तयार होतं, मऊसर असं मस्त तयार होतं आणि पापड लाटायला अजिबात कंटाळा येणार नाही. पुढे जाऊन बघायलाच पापड इतके सुंदर झालेले आहेत तयार, ते बघितल्यावरच लक्षात येतील. हे सगळं असं तीन वेळा केलं ना, झाकून ठेवलं वगैरे, मी मगासपासून जे सांगते की बाबा पाणी लावायचं, झाकून ठेवायचं, पुन्हा लाटण्याने करायचं, असं पाच मिनटात मी तीन वेळा केलं जवळजवळ, म्हणजे पाच सात मिनटं झाली असतील तेवढ्या वेळात तीन वेळा केलं. तर असं करून घेतल्यावर पीठ कसं तयार झालं म्हणजे शिजलं की नाही हे ओळखायची पण एक पद्धत आहे, ती सांगते. जसं कुरडईचं पीठ कसं शिजलं की नाही या या बाबतीत मी ट्रिक सांगितलं की बाबा कसं ओळखायचं, तशीच ह्याची पण मी ट्रिक सांगते कसं ओळखायचं हे पीठ. आणि असे तांदळाचे पापड ना, म्हणजे आपण खिचे पापड म्हणा किंवा हंडी पापड म्हणा, तर ते इतके नंतर फुलतात ना तेलामध्ये वाळवून, आपण जेव्हा तेलामध्ये तळतो अगदी खूप असे मस्तपैकी फुलतात. आणि हे पापड करताना म्हणजे आता पीठ तयार करताना तर तुमच्या पुढ्यातच आता दाखवते, तर इथे पण तेलाचा एक थेंबही वापरला नाही किंवा लाटतानाही एकही थेंब वापरलेला नाही आहे तेलाचा. त्यामुळे काय होतं, वर्षभर टिकतात पण, किंवा वास असा येतो नंतर थोड्या महिन्यांनी ना वेगळा असा पापडाला वास यायला लागतो. तर तेल जास्त वापरलं तर तो तसा वास येतो, तर तेल यात अजिबात वापरलेलं नाही आहे. तर सावलीत आजच्या एक दिवस वाळवणार आणि नंतर उन्हात वाळवणार. तर हे बघा, तर आता पीठ ओळखण्याची ट्रिक सांगते तुम्हाला पद्धत. तर पीठ शिजले की नाही हे बघायचं कसं, तर पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि आपण हातानेच आपण पापड लाटल्यावर कसा गोल असा आपण करतो तसं हातानेच करायचं बोटाने. तर ते तसं झालं की ओळखायचं की आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे तयार. पीठ गरम असल्यामुळे पाण्याचा हात घ्यायचा, पिठाचा गोळा घ्यायचा आणि तसे पापड करायचा आणि त्याला चीर पडली नाही की समजायचं की व्यवस्थित पीठ तयार आहे.
तर इथे एक साडी अंतरली आहे मी आणि पापड बघा अगदी पातळ असा लाटून घेते आणि प्लॅस्टिकच्या पिशवीचा मात्र वापर केला इथे मी, कारण जसं पिठावर वगैरे पोळपाटावर लाटायला गेलं की चिकटतं, असं पटकन बरं पडतं, चिकटत वगैरे नाही पिशवीला. आणि किती सुंदर असं तयार झालेलं आहे बघा, कलर वगैरे अगदी सुंदर आलेला आहे आणि एकदम असे छान ट्रान्सपरंट असे, आणि वाळले ना की असे काचेसारखे असे म्हणजे आत आरपार दिसतात, असे पापड तयार होतात.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.